पाहुयात पुढची बातमी. मुंबई नीलकमल बोट दुर्घटनेतील अकरा जणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी उरणमधील इंदिरा गांधी शासकीय रुग्णालयामध्ये आणण्यात आले होते. त्यापैकी दहा जणांचं शवविच्छेदन करून मृतदेह त्यांच्या नातेवाईकांना सुपूर्द करण्यात आले. या दुर्घटनेत आतापर्यंत तेरा जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे, तर अजूनही काही जण बेपत्ता आहेत. त्यांचं शोधकार्य सध्या सुरू आहे. दुर्घटना घडलेल्या बोटीत विविध शहरातून आलेले पर्यटक होते. अनेकांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांचे प्राण गमावले आहेत. दरम्यान उरणमधील रुग्णालयाबाहेरून विनय म्हात्रे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, सविस्तर माहिती देतील. विनय, आपण बघतोय अजूनही काही जण बेपत्ता असल्याची माहिती मिळते, सध्याचे अपडेट्स द्याल.
नक्कीच आपण पाहिलं की कालपासून तटरक्षक दल असेल, नेव्ही असेल, त्याचबरोबर जे एन पी टीचं असेल किंवा स्थानिक कोळी बांधव असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून जे बेपत्ता आहेत त्यांचा शोध सुरू होता. काल नंतर मध्यरात्रीनंतर हा शोध थांबवण्यात आला होता, कारण शक्य नव्हतं, अंधार होता पूर्ण. आज सकाळपासून पहाटेपासून ही शोध मोहीम पुन्हा सुरू झालेली आहे आणि त्या पद्धतीने ज्या यंत्रणा आहेत त्या सगळ्या जण त्या कामाला लागलेल्या आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आता जिथे उरणमधल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आहे या ठिकाणी एकूण अकरा मृतदेह आणण्यात आले होते. त्यामध्ये जे प्रवासी होते त्यापैकी एक महत्त्वाची एक प्रवासी गोव्या मधली होती, तिचा देखील मृतदेह आता इथून अकराच्या अकरा मृतदेह इथून आता नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. परंतु इथे जे नातेवाईक आले होते त्यांनी जी काही माहिती दिली ती सगळ्यात मोठी धक्कादायक माहिती होती, कारण ज्या ज्या बोटीमधून जी बोट निघाली होती एलिफंटावरून, त्या बोटीमध्ये जे लाईफ जॅकेट होते ते लाईफ जॅकेटची खूप मोठ्या प्रमाणात कमतरता होती, ती प्रवाशांपर्यंत नव्हती. एवढ्या मोठ्या प्रमाणात आता जी बोट होती नीलकमल, त्या बोटीची कॅपॅसिटी पण तेवढी नव्हती असे म्हटलं जाते आणि कॅपॅसिटीपेक्षा जास्त प्रवासी त्या बोटीमध्ये घेतले होते. जरी नेव्हीच्या बोटीने येऊन त्यांना धडक दिली असली तरी पण त्या बोटीमधली जी यंत्रणा पाहिजे होती ती यंत्रणा परंतु तेवढी नव्हती, ती अपुरी होती. ती नाराजी नातेवाईकांनी जाहीरपणे या ठिकाणी व्यक्त केली होती. एकूण अकरा मृतदेह या ठिकाणी आणले होते आणि त्या अकरा मृतदेहाचं शवविच्छेदन करून आपापल्या नातेवाईकांच्या ताब्यात दिले होते आणि ते सगळे त्यापैकी तीन मृतदेह जे होते ते एक एक नेव्हीचे अधिकारी होते, जो नेव्हीचा अधिकारी जी बोट चालवत होते, आणि दुसरे दोन मृतदेह जे होते स्पीड बोट मधले ते म्हणजे जी चौगुले शिपिंग कंपनी आहे जी गोव्याची आहे त्या शिपिंग कंपनीचे दोन कर्मचारी होती आणि त्यांची टेस्टिंग त्या ठिकाणी सुरू होती. आणि जेव्हा आपण पाहिली की ती स्पीड बोट अशी राऊंड मारत होती, याचाच अर्थ त्यांनी त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आठ राऊंड जो मारायचा असतो त्याची टेस्ट ड्राईव्ह त्या त्याची सुरू होती. पहिला आठचा राऊंड मारला आणि सेकंड आठचा राऊंड मारत असताना ही घटना झालेली आहे आणि दोन्हीही शिपिंग कंपनीचे अधिकारी मागे बसले होते आणि एक जो अधिकारी चालवत होते जी बोट ते नेव्हीचे होते असं त्यांच्याकडून माहिती देण्यात आली. आता सध्या मी उरणच्या या ग्रामीण रुग्णालयामधले तिथले अधीक्षक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी माहिती जाणून घेऊया. सर, काय म्हणाला, एकूण अकरा मृतदेह इकडे आणण्यात आले होते, कशा पद्धतीने सगळ्यांचं शवविच्छेदन झालेलं आहे आणि नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे?
बरोबर. अ, रात्री साधारण एकच्या दरम्यान आपल्याकडे एकूण अ, अकरा मृतदेह आले होते. त्यापैकी एक पाच वर्षाचा जो मुलगा होता तो जे एन पी टी हॉस्पिटलमधून आलेला होता आणि राहिलेले दहा मृतदेह आहेत ते I N H S Saldanha naval hospital जे आहे तिथून दहा बॉडीज आलेल्या होत्या. त्यानंतर आम्ही साधारण एक वाजता आमचं अ, शवविच्छेदनाचं काम चालू केलं आणि ते साधारण साडे अकरा वाजता आमचं ते काम पूर्ण झालंय. अ, यामध्ये दोन मुलं होती, म्हणजे एक पाच वर्षाचा मुलगा आणि एक तीन वर्षाची मुलगी होती आणि त्यानंतर एक पाच पुरुष आणि राहिलेल्या चार स्त्रिया असे एकूण अकरा जणांचे मृतदेह होते आणि त्यांचं आपण शवविच्छेदन केलं. त्याचबरोबर अ, आपल्याला पनवेलची महानगरपालिका आहे, त्यांचे काही शव शववाहिका आहेत, नगर परिषद उरणची शववाहिका होती, त्यांनी आपल्याला अ, हे मृतदेह आणण्यासाठी पण मदत केली आणि इथून त्यांच्या गावापर्यंत पोहोचवण्यासाठी पण आपल्याला त्यांची मदत झालेली आहे. अशा प्रकारे साडे अकरा वाजेपर्यंत आपण सर्व मृतदेह शवविच्छेदन करून त्यांच्या ताब्यात दिले आणि ते त्यांच्या गावाकडे जाण्यासाठी रवाना पण झालेले आहेत.
काही जखमी जखमींना देखील या ठिकाणी उरणमध्ये आणण्यात आलेलं आहे, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू झाले, त्यांची परिस्थिती कशी आहे?
अ, नाही, ॲक्च्युली या हॉस्पिटलमध्ये जखमी कोणाला आणण्यात आलेलं नाही आहे, नाही आहे.
अच्छा, आपण पाहिलं की वर्षा, या सगळ्या या, यामध्ये जे नातेवाईक आले होते त्यांच्या सगळ्याची नातेवाईक.
निश्चितच निश्चितच विनय, हे सगळे अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.